लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणानं तळ गाठलाय. 12 जुलैपर्यंत शहराला पाणी पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. त्या दरम्यान सोमवारी सकाळी सातपूर येथील शिवाजीनगरजवळ 500 मीटर व्यासाचा सिमेंटचा पाईप फुटून तब्बल 1.5 लाख लिटर पाणी वाया गेलेलं आहे. या पाईपद्वारे संपूर्ण Gangapur road, Parijat Nagar, Mahatma Nagar, Krishinagar, college road, Dhruvnagar आणि सातपूरच्या काही भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या ध्रुवनगर, बळवंतनगर, गणेशनगर, रामराज्य, गंगापूर रोडवरील नहुष जलकुंभात पाणी न आल्यानं तब्बल 2 लाख नागरिकांचा पाणी पुरवठा काल सोमवारी दिवसभर विस्कळीत झालेला होता. तर आज मंगळवारी देखील सकाळचा पाणी पुरवठा हा बंद होता. दरम्यान पहाटे 5 वाजता जलवाहिनी फुटल्यानंतर अर्ध्या तासातच तब्बल 1.5 लाख लिटर पाणी वाया गेले आहे. 5:30 वाजता या मुख्य जलवाहिनीतून होणारा पाणी पुरवठा बंद करण्यात आला होता. त्यानंतर कामाला सुरुवात झाली. मात्र पाईप सिमेंटचा असल्यानं काल सायंकाळी उशिरापर्यंत कर्मचाऱ्यांना येथे काम केलं असल्याचं पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. प्रथमदर्शनी 1200 मिलीमीटर व्यासाची मुख्य वाहिनी फुटल्याची चर्चा होती. या जलवाहिनीला धरणातील कच्चे पाणी शुद्धीकरणासाठी येत असल्यामुळे संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा ठप्प होईल अशी भीती होती. मात्र कर्मचाऱ्यांनी तात्काळ खोदकाम केल्यानंतर शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रामधून अन्य जलकुंभाकडे शुद्ध पाणी नेणारी 500 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे मोठं संकट टळलंय, अन्यथा संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा 2 दिवस खंडित झाला असता. तुषार ढेपले, nashik news, Satpur.